नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा आपलं स्वागत आहे. आपल्या या ठिकाणी ॲग्रिकल्चर फार्म अकाउंट सुरू आहे आणि त्यामधलं पुढचं एक्झाम्पल स्क्रीनवरती आहे. सगळ्यात पहिले प्रश्न लिहून घ्यायचा, त्यानंतर समजून घ्यायचा कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचा आहे. या प्रश्नामध्ये आता स्क्रीनवरती जो प्रश्न आहे, स्टॉप करायचा व्हिडिओ, प्रश्न लिहून घ्यायचा. तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे? A farmer takes a crops of vegetable. He provided following information for the ending period of 30 June 2016. 2016, 30 जून 2016 रोजी त्यांना जे काही त्याचं शेती आहे, त्या शेतीचं व्हेजिटेबलमध्ये जे काही खरेदी विक्री केलेली आहे त्याची माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि यामध्ये त्यांनी विचारलं, तुम्हाला वाटलेलं फाइंड आउट प्रॉफिट, म्हणजे त्याचा जो काही प्रॉफिट झालेला असेल तो प्रॉफिट तुम्हाला शोधून काढायचा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे क्रॉप अकाउंट तयार करायला सांगितलेलं आहे का शेतकऱ्यासाठी क्रॉप अकाउंट असते. ठीक आहे. विविध माहिती दिलेली, छोटंसं एक्झाम्पल आहे. परीक्षेमध्ये 4 मार्क किंवा 7 मार्कासाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग सगळ्यात पहिले याची आखणी करून घ्यायची. आखणी कशी करायची बघा. सगळ्यात जिथं पार्टीचं नाव दिलेलं असेल, शेतकऱ्याचं नाव दिलेलं असेल, ॲग्रिकल्चर कंपनीचं नाव दिलेलं असेल ते घ्यायचं. आता काहीच नाही आहे म्हणजे डायरेक्ट काय करायचं, फार्म क्रॉप अकाउंट. इथे फार्म क्रॉप अकाउंट आणि अकाउंटची आखणी आपल्याला माहिती आहे. इथं कंसामध्ये लिहून घ्यायचं for the year ending 30 June 2016, 2016. असे शिल्लकचे कॉलम घ्यायचे आहेत. पहिल्या कॉलममध्ये या ठिकाणी घ्यायचं पर्टिक्युलर, ते रुपीज रुपीज, ही झाली तुमची DR side. त्यानंतर परत घ्यायचं इथे पर्टिक्युलर, पर्टिक्युलर्स, इथे rupees rupees, CR side. Okay, आता जे काही पद आहेत ते पद या ठिकाणी बघू आपण. पहिलं पद तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे त्यांनी. ओपनिंग स्टॉक त्याच्यामध्ये नाही आहे, परचेस दिलेला आहे. ओपनिंग स्टॉक असतो पण याच्यामध्ये नाही आहे, फक्त खरेदी आहे. काय काय खरेदी केलेली आहे? सीड्स ऑफ ब्रिंजेस म्हणजे जे काही बीज आहे ते बीज खरेदी केलेलं आहे. सीड्स ऑफ कोकुंबर्स म्हणजे जे काही काकडी आहे ती खरेदी केलेली आहे. सीड्स ऑफ लेडीज फिंगर म्हणजे लेडीजला ज्या भाज्या आवडतात त्यांची खरेदी केलेली आहे. हे परचेस कुठे घ्यायचे? DR साईडला घ्यायचे सगळे इथे 2मध्ये. ठीक आहे, 2मध्ये इथे घ्यायचे सीड्स म्हणजे इथे घ्यायचे टू परचेस, बिया खरेदी केलेली आहे तिथं.
सीड्स ऑफ ब्रिंजेस किती आहेत ते, तर इथं घेऊ आपण 500 रुपये पहिल्या रकान्यामध्ये. त्यानंतर दुसरं पद त्यांनी घेतलेलं आहे सीड्स ऑफ कोक्युंबर्स 200 आणि तिसरं घेतलेलं आहे seeds of ladies finger, ladies finger म्हणजे ज्या महिलांना भाज्या आवडतात त्याचं बी. तिघांची टोटल इथं करून घ्यायची 1000 रुपये. म्हणजे पहिलं जे पद आहे तुमच्या या ठिकाणी, हे पहिलं पद या ठिकाणी आपण घेतलं परचेसचं. त्यानंतर दुसरं पद आहे वेजेस, पेस्टिसाइड कॉस्ट, त्याच्यानंतर अदर एक्सपेन्सेस. हे तीनही पदं DR साईडला येतात, म्हणजे या साईडला येतात. इथे इथं पहिलं घेऊ याच्यामध्ये वेजेस, ते आहे तुमचे 800 रुपये. त्यानंतर आहे पेस्टिसाईड म्हणजे कीटकनाशकांचा जो काही खर्च आहे तो पेस्टिसाइड्स कॉस्ट 400 रुपये. त्यानंतर आहे अदर एक्सपेन्सेस, याच्याच खाली किरकोळ खर्च अदर एक्सपेन्सेस, अदर एक्सपेन्सेस आहे तुमचा 300. हे तीन पद घेतले. त्यानंतर शेवटचं पद याच्यामधलं आहे सेल्स, म्हणजे विक्री, खरेदी केलेली आहे त्याच्यावरचा काही खर्च आणि नंतर विक्री. तर विक्री म्हणजे सेल जे आहे हे सेल्स येते आपल्या CR साईडला, इथं म्हणू आपण बाय सेल्स. तर सेल्समध्ये काय घेणार आपण, माल तयार झालेला आहे ते विकते, तर ब्रिंजेस ते आहे तुमचं 3500 रुपये. त्यानंतर आहे काकडी कोक्युंबर्स 1800 आणि लेडीज फिंगर म्हणजे ज्या महिलांना भाज्या आवडतात त्या लेडीज फिंगर किती 2000. या तिघांची टोटल जर केली इथं 0 7300 एवढी बेरीज येते. ठीक आहे, सर्व पदं आपण याच्यामध्ये घेतले. आता काय करायचं, याची टोटल करायची सरळ सरळ, कोणत्या बाजूची बेरीज जास्त आहे तर सगळ्यात पहिले याला काय करायचं, क्लोज करायचं. शेवटचा रकाना 7300 आहे, इकडची बेरीज कमी आहे म्हणजे याच्यामध्ये जो काही शेतकरी आहे त्याला काय झालेलं आहे, प्रॉफिट झालेला आहे. मग याची बेरीज किती आहे 7300. बेरीज आणायची इकडे 7300 आणि 7300 मधून हे पद वजा जर केले तर तुमच्या या ठिकाणी काय निघते, या ठिकाणी निघते ग्रॉस प्रॉफिट. याला दुसरा शब्द आहे बॅलन्सिंग.
मग किती निघतो प्रॉफिट याच्यामध्ये? 7300 इथं आहे, 1000, 1800, 2200, 2500. 7300मधून 2500 वजा करायचे, 7300मधून 2500 वजा करायचे. तुम्हाला कॅल्क्युलेटर लावड आहे. 0 0, इथे 8, इथे 1, 4800. 4800 काय आलं तुम्हाला? ह्या शेतकऱ्याला जे काही पैसे म्हणजे जो काही पैसे खर्च केले आहे त्याला याच्यामध्ये 7300 टोटल खर्च झाला, त्यापैकी 4800 रुपये त्याला काय झालेलं आहे, फायदा झालेला आहे. ठीक आहे. आता रेड पेननं मुद्दा मी घेतले जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे. तुम्ही एकच पेन वापरायचा परीक्षेमध्ये, दोन पेन वापरायचे नाहीत. ठीक आहे. अशा पद्धतीनं फार्मचा क्रॉप अकाउंट आपल्याला सॉल्व्ह करावं लागेल. यामध्ये काही अडचण असेल तर कमेंट बॉक्स आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की मला कळवू शकता. त्यासोबत जे विद्यार्थी नवीन असाल चॅनलवरती, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझी अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.